चले चलेंगे सर.
हाँ, एकदम चलो.
जोनाथन गिल हॅरिस यांच्या मसाला शेक्सपीअर या पुस्तकाचं उपशीर्षक आहे How a Firangi Writer Became Indian. आपल्या या पुस्तकात जोनाथन शेक्सपियरच्या बारा नाटकांनी मूळ संहितेपेक्षा कसं स्वतंत्र भारतीय रूप धारण केलं आहे याची चिकित्सा करतात. आजच्या काळात शेक्सपियर अभिजात नाटककार म्हणून अभ्यासाला जात असला तरी त्याच्या काळात अभिजन उमराव ते सामान्य जनता यांना रिझवणारी मसाला करमणूक पुरवणारी ती नाटकं होती असं मत जोनाथन अभ्यासानी मांडतात. मसाला चित्रपटांचा आणि भारतीय भाषातील विविध नाटकांचा उगम ही नाटके आहेत अशी ही मांडणी ते करतात. शेक्सपियर क्वार्टरलीचे माजी संपादक आणि शेक्सपियर सोसायटी ऑफ इंडियाचे माजी अध्यक्ष असलेले जोनाथन हिंदी चित्रपटांचे रसिक अभ्यासक आहेत. याच विषयावर गप्पा मारायला बेटर टुगेदरच्या ऑनलाईन कार्यक्रमात भेटूया अकरा एप्रिल रात्री साडेआठ वाजता.